हॅलो फ्रेंड्स, आज आपण मस्तपैकी असा बोंबील बटाटा बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा एक बटाटा घेतला आहे आणि त्याची मी साल काढून घेत आहे अगदी अशा प्रकारे. साल काढल्यानंतर आपल्याला तो असा बारीक चिरून घ्यायचा आहे. मी अर्धाच बटाटा यूज केलेला आहे आणि असा पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मोठा एक कांदा घेतलेला आहे आणि तो आपल्याला मस्त असा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो चिरून घ्यायचा आहे अगदी अशा पद्धतीने. त्यानंतर मस्त अशा मी बोंबलाच्या पाच सहा काड्या घेतलेल्या आहे आणि त्या पण मी अशा बारीक करून घेणार आहे. तुम्हाला लागलं तर तुम्ही मोठ्या पण टाकू शकतात. अगदी अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहे आपल्याला. आणि हे बोंबील आपल्याला पाण्यामध्ये टाकून स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये लसूण लाल झाल्यानंतर आपल्याला बोंबील धुवून टाकायचे आहे. बोंबील धुवूनच वापरा. त्यानंतर जिरं, त्यानंतर आपल्याला राई घालून घ्यायची आहे अगदी अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला बारीक चिरून ठेवलेला कांदा आणि टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचा आहे अगदी अशा पद्धतीने. आणि नंतर मीठ घालायचं आहे, म्हणजे कांदा मस्त असं असा परततो मीठ घातल्यानंतर. त्यानंतर कढीपत्ता आणि दोन तीन हिरव्या मिरच्या. त्यानंतर बटाटा धुवून ठेवलेला होता तो यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं तेलामध्येच फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर आपण मसाले घालणार आहोत. फ्राय केल्यानंतर बटाटा लवकर शिजतो. त्यानंतर हळद, घरात जे आपण लाल तिखट वापरतो ते, आणि थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर, जेणेकरून भाजीला मस्त असा कलर येतो. आणि हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. बाजरीच्या भाकरीसोबत बोंबील बटाटा खूप छान लागतो आणि भातासोबतही एक नंबर लागतो. गावाकडे बनवतात ही रेसिपी. त्यानंतर कस्तुरी मेथी टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने, नाही टाकली तरी चालेल, आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक पाच मिनिटं तरी आपल्याला झाकण ठेवून ही सुकीच भाजी आपल्याला वाफवून घ्यायची आहे थोडीशी. नंतर झाकण काढून आपल्याला त्यामध्ये आपल्या आपल्याला जसा रसा पकडायचा त्याप्रमाणे आपण यामध्ये पाणी घालू शकतो. मी एक ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये. मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. बघू शकतात तुम्ही अगदी दाटसर रस्सा आलेला आहे. सुकं पण करू शकतात न रस्सा टाकता वाफेवरती. हे बघा बटाटा शिजलेला आहे, म्हणजे आपली भाजी एकदम रेडी झालेली आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला मस्त अशी हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्यानंतर भाजी पुन्हा मिक्स करून घ्यायची अगदी अशा पद्धतीने.
बघा, एकदम कमी रसा घेतलेला आहे आणि ही थंड झाल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर आपली भाजी अशा प्रकारे रेडी होते. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.